शेतकरी मित्रांनो, मोटर जळण्यामागचं प्रमुख कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आणि हे कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे. तसे भरपूर सारे कारण मोटर जळण्यासाठी असतात, पण आज जे कारण सांगणार आहे ते खूप महत्त्वाचं आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगे आणि आपण पाहता कृषी मंथन. तर शेतकरी मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये मी हे जे स्टार्टरचं जे MPR आहे, इथं जे असतं रिलेला, हे कसं सेट करायचं मी तुम्हाला दाखवलं होतं. तर आज मी तुम्हाला प्रमुख कारण सांगणार आहे की मोटर जळणं किंवा पाणी कमी मारण्यामागचं, तर ते कशामुळे होतं. तुम्ही जर बघितलं तर आता मी ही मोटर इथं मोबाईल ॲटो लावला आहे, फ्यूज वगैरे चांगले आहेत. मी एकदा चालू करून दाखवतोय, हाताने चालू करतोय, बघून घ्या. तर अशा पद्धतीनं मी चालू केलंय, तर बघून घ्या, इथं तुम्हाला कसल्याही पद्धतीचा आवाज स्टार्टरचा येताना दिसत नसेल, बघून घ्या. तर बघितलं, इथं कोणत्याही पद्धतीचा आवाज तुम्हाला ऐकायला मिळत नाही. मी मोटर बंद केले, कुठल्याही पद्धतीचा आवाज येत नाही. आणि काही स्टार्टर जवळ जर आपण गेलो तर तिथं जोरात स्टार्टर आवाज देताना आपल्याला दिसतात. तर त्यामुळं काय होतं, जेव्हा आपलं स्टार्टर आवाज द्यायला लागतं तर तेव्हा ह्या ज्या स्टार्टरच्या खालच्या पट्ट्या आहेत तर यामधल्या पट्ट्या खराब झालेल्या असू शकतात किंवा यामध्ये खालून ज्या स्प्रिंग असतात त्या खराब झालेल्या असू शकतात. त्यामुळं काय होतं, ते स्टार्टर आवाज देतं. आता आवाज दिल्यामुळं काय होतं की जो मोटरकडे जाणारा सप्लाय म्हणजे कुठेतरी लूज कनेक्शन झालं किंवा लूज कॉन्टॅक्ट आपण ज्याला म्हणू शकतो, त्यामुळं काय होतं, मोटरकडे जाणारा सप्लाय तो फ्यूजमधून म्हणजे या वायरमधून कमी जास्त प्रमाणात जातो. त्यामुळं काय होतं, काही कॉईल गरम होतात. आपण म्हणतो, आपण जेव्हा वाइंडरकडे मोटर नेतो ते म्हणतात की मोटर चिपकली, तर ते त्याच्यामुळेच होतं. जेव्हा सप्लाय व्यवस्थित जात नाही त्यामुळं काय होतं की एखादा कॉईल चिपकला जातो किंवा एखादा कॉईल गरम होऊन तो खराब होतो आणि नंतर आपली मोटर जळते. तर हे प्रमुख कारण आहे. तुमचं जर स्टार्टर आवाज देत असेल तर तुम्ही त्याला एकतर मेकॅनिकलकडे नेऊन दुरुस्त करून घेऊन या किंवा एखाद्या चांगल्या कंपनीचं स्टार्टर आणून लावा, कारण मोटर जळण्यामागे भरपूर सारे कारणं असतात, पण हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. आपण बाकीचं चांगल्या कंपनीचं ऑटो स्विच लावलं किंवा फ्यूज चांगले लावले, वायर चांगले लावले, पण काय करतो बऱ्याच वेळा घेतेवेळी स्टार्टर एखाद्या चांगल्या कंपनीचं जर 400-500 रुपयांना महाग असेल तर आपल्याला वाटतं जाऊ द्या ना धकतं, तर आपण एखाद्या साध्या कंपनीचा ऑटो स्टार्टर घेतो. त्यामुळं साधं न घेता चांगल्या पद्धतीचं घ्या, कारण मार्केटमध्ये जर तुम्ही बघितलं तर 500, 600, 700, 800 रुपयाला पण स्टार्टर मिळतात. पण तुम्ही विचार करा, 700-800 रुपयामध्ये स्टार्टर कुठून तयार होणार आहे. त्यामुळे घेतेवेळी चांगल्याच कंपनीचं, ब्रँडेड कंपनीचंच घ्यायचं, कारण एकदा जर घेतलं तर आपल्याला परत परत ते कितीही वेळ बदलायची गरज पडत नाही. त्यामुळे कुठलीही गोष्ट घेतेवेळी चांगल्या कंपनी घ्यायची, कारण त्याच्यामध्ये आपण जर एखाद्या वेळी लोकल जर घेतलं तर एकदा मोटर जळाली म्हणलं की 3-4 हजारांनी आपलं घर बुडतं. त्यामुळं आणि एकतर वेळ वाया जातो आणि एकतर पिकाचंही खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. त्यामुळं स्टार्टर चांगल्या कंपनीचं लावा. आणखीन काही मोटर संदर्भात काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कृषी मंथन यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.